माहूर शहरातून जाणाऱ्या महामार्गाचे सर्वच अपूर्ण काम तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश आमदार भीमराव केराम यांच्या प्रयत्नाचे मोठे फलित. श्री क्षेत्र माहूर आमदार भीमराव केराम यांनी दिलेले लेखी निवेदने, नोंदविलेली निरीक्षणं व केलेली वस्तुनिष्ठ मांडणी या बाबींची केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाने गंभीर दखल घेतली आहे. त्या अनुषंगाने तांत्रिक सल्लागार बाळासाहेब ठेंग यांनी दिनांक एकोणतीस जून रोजी एकाच वेळी तीन पत्रे काढून तातडीने तृतीय पक्ष सुरक्षा ऑडिट करून दोष दुरुस्त दुरुस्त करण्याचे व अपूर्ण अप्रोच रस्त्याची कामे पूर्ण करण्यासह धनोडा येथील नवीन पूल वापरात आणण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे माहूर शहरातून जाणाऱ्या महामार्गावरील रेंगाळलेली सर्वच कामे पूर्ण होण्याचा मार्ग प्रशस्त झाला आहे. माहूर शहरातून जाणाऱ्या धनोडा ते कोठारी या एकशे एकसष्ट ए या मार्गावरील पथदिवे सुरू करणे, सांडपाणी रस्त्यावरून वाहत असल्याने नालीचे बांधकाम पूर्ण करणे, सर्व्हिस रोडलगत पेव्हर ब्लॉक बसवणे, रुंदीकरणात झालेला मोठा भेदाभेद निकाली काढणे, जुन्या पुलावरून सुरू असलेली वाहतूक अतिशय धोकादायक असल्याने नवीन पूल वाहतुकीसाठी खुला करणे आदी गंभीर प्रश्नी आमदार भीमराव केराम यांनी सातत्याने पाठपुरावा करून केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाचे लक्ष वेधले. त्यामुळे उपरोक्त कामे लवकरच पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा झालाय. तसेच वनसदृश्य जमिनीचे प्रकरण परिवेश पोर्टलवरून मार्गी लावणे कामी राज्य वन विभाग आणि पर्यावरण मंत्रालयाशी समन्वय साधण्याचे बाळासाहेब ठेंग यांनी निर्देश दिल्याने वनसदृश्य जमिनीमुळे मालवाडा घाटासह अन्य रखडलेली इतर कामे सुद्धा लवकरच पूर्ण होण्याचे सुचिन्ह दिसू लागले आहे. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्टे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.